Good morning San Jose. आता आम्ही निघालोय नापा व्हॅलीला.
अक्षरशः
इथली घरं परत किती वेगळी आहेत ना. सो ही जी मोठी मोठी घरं आहेत ही चार ते पाच मिलियन डॉलर्सची आहेत बघा. बापरे. आता आपण जिथे जेवायला चाललोय त्या रेस्टॉरंटचं नाव आहे तरला. <laughs> म्हणजे तरला दलाल नाही, and it's not an Indian restaurant, it's a Mediterranean restaurant.
घेऊ आपण फोटो काढतोय ना आपण. ओ
This is a wine train का? म्हणजे काय त्या?
Wine train, Napa Valley wine train. So ही वेगवेगळ्या वायनरीजला थांबते, तुम्हाला वेळ देते की तुम्ही तिथे टेस्टिंग करायचं आणि वापस या ट्रेनमध्ये बोर्ड करायचं.
ओ हां हां
नाव
ओ ते तुम्हाला वाईन टेस्टिंगसाठी बॉटल्स आहेत, तिकडनं तुम्ही वाईन टेस्ट करू शकता. आणि हे ते पूर्ण छान जागा आहे. म्हणजे ग्लास घ्यायचा, इकडे वाईन भरायची, तुम्हाला हवी ती वाईन येणार, परत तुम्ही टेस्ट करून पुढे जाऊ शकता. मगाशी जी वायनरी होती त्या वायनरीमध्ये तुम्हाला वाईन टेस्टिंग करणं कंपल्सरी होतं आणि आम्हाला काही वाईन टेस्ट करायची नव्हती, आम्हाला वायनरी बघायची होती. सो आता आपण बेरिंजर नावाच्या वायनरीमध्ये आलो. एकदम हॅरी पॉटर फील आला ना. जवळनं दाखवते तुम्हाला. दिसायला बेरीज सारखी दिसतात, पण ही पण एक द्राक्ष आहेत एका प्रकारची. घडच्या घड लागलेत बघा इथे. Good morning San Jose. आता आम्ही निघालोय नापा व्हॅलीला. श्रिया मला घेऊन चालली आहे, वर्षा आत्या बरोबर आहे आणि आमचं मागे हा हा बॅकग्राऊंड जो आहे ना तो तिचा आहे. एनिवे बघूया आता नापा व्हॅलीत काय काय बघायला मिळतंय.
अक्षरशः
मार्श व्ह्यू म्हणजे काय आहे इथलं?
मार्श व्ह्यू म्हणजे बेसिकली हे जे सॅक्रामेंटो रिव्हरचं पाणी आहे तर ते दलदल आहे.
हा, अच्छा, सो ही एक दलदल आहे. हम्म.
Straight.
Continue on California twelve.
So Napa व्हॅलीच्या वायनरीज आता सुरू होत आहेत. आपण आता एक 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 वायनरी बघतच जाऊया.
तो द्राक्ष काढून झाले.
अच्छा, त्यामुळे ते सगळं असं सगळं ऑरेंज अशी येल्लो येल्लो दिसतात.
हा, त्यामुळे आता हे सगळे ऑरेंज.
Precisely.
And I let's continue. I just wanted to make sure की
Yes yes नाही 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 ते दिसतंय आपल्याला. आपण आता नापा रिव्हर या ब्रिजवरनं चाललोय. ती रिव्हर जशी दिसेल, आता मी कारण गाडीत आहे पण आपल्याला दिसेलच ती रिव्हर. आणि मगाशी आपण म्हटलं तशी ती द्राक्षांचे जे मळे होते ते असे आपल्याला थोडेसे येल्लो दिसत होते, कारण आता हार्वेस्टिंग झालेलं आहे आणि ते वेगवेगळ्या वायनरीजमध्ये ऑलरेडी द्राक्ष पोचलेली आहेत. So let's see the Napa river.
गुंडाळा गुंडाळा झाला तो आपल्याला काढ, मला तो काढता नाही येत. थांब पाय काढतो तू, तुझं पाय काढतो.
Head north toward First Street.
आलो आपण, चला.
काय Second exit and stay on First Street.
Exit the traffic circle onto
So आता आपण नापा डाऊनटाऊन मध्ये येतोय, right? Yes.
Exit the traffic circle onto.
माझ्या हाताला लावून दे,
दोन हजार बारा
जी प्रोसेस जी करतात.
माझ्या हाताला लावून दे.
वगैरे सुरू सुरू
सोनी मावशी, जाने माझी सोनी.
वा, खूप वेळ आहे अजून.
हां, म्हणून म्हटलं की आम्ही टोकन घेऊन रांगेत आहोत.
इथली घरं परत किती वेगळी आहेत ना.
This is old money houses, by the way.
O,
आई गाडी चालवते ना आता माई.
श्रीमंतांचे घरं.
सो ही जी मोठी मोठी घरं आहेत ही चार ते पाच मिलियन डॉलर्सची आहेत बघा. बापरे.
खायचं नाही, खायचं नाही.
हम्म. हे बघा, हे घर पण बघा.
म्हणजे का तू काही पण खाशील आणि मी तुला हो म्हणेन का?
सो फायनली आपण नापा सिटीमध्ये आलेलो आहोत. हा आहे नापा सिटी हॉल. ही आहे हे नापाचं डाऊनटाऊन मी म्हटलं तसं. आणि आता आपण जिथे जेवायला चाललो आहे त्या रेस्टॉरंटचं नाव आहे तरला. <laughs> म्हणजे तरला दलाल नाही. And it's not an Indian restaurant, it's a Mediterranean restaurant. So बघूया तिथे काय आपल्याला छान आणि वेगळं खायला मिळते. पण आमचं नशीब सॉलिड होतं की आम्हाला पार्किंग अतिशय हॉटेलच्या जवळ मिळालं आहे. So we are happy. आणि मगाशी गाडीत जर तुम्ही बघितलं असेल तर थोडी तिची रडरड झाली कारण तिला दात येत आहेत आमच्या बाळाला, सो म्हणून. But otherwise it's a beautiful place, it's a beautiful sunny day. So let's go for lunch. So हे मेडिटेरियन रेस्टॉरंट असल्यामुळे त्याप्रमाणे सगळं इंटिरियर आहे, फूड पण असणार आहे. Let's go. सगळं टर्किश, ग्रीक हे सगळं मेडिटेरियन फूड आहे. सो इथलं सगळे त्यांचे वेगवेगळे गॉड्स आहेत. म्हणजे हे बघू शकता, Apollo is a god of music and healing. वा, असं त्यांनी अख्खी ती वॉल केली आहे. सो आम्ही आता खायला मागवलंय फ्रेश हाऊसमेड डोलमा, म्हणजे ग्रीक अळूवडी आहे. सो let's try, जी द्राक्षाच्या पानात असते. आणि त्याच्यानंतर रोस्टेड चिकपीज रॅप, हा व्हेज आहे. So let's try.
तुला तर माहिती आपण खातो ना हे नाही. काढून घेऊ आपण. फोटो काढतोय ना आपण. ओ एक.
जाते बघूया, पण एक खूपच इंटरेस्टिंग दिसतंय. वा, तोंडाला पाणी सुटलं असेल ना? गेस कराय काय काय आहे आणि कमेंटमध्ये मला सांग. अशा पद्धतीने आमचं उत्तम जेवणही झालेलं आहे. हे झुंबरही सुंदर आहे आणि इथे त्यांची नापा ही वाईन व्हॅली असल्यामुळे इथे त्यांची वाईनची वॉल आहे. अप्रतिम जेवण झालेलं आहे. वेगवेगळे प्रकार आम्ही जेवलो. मेडिटेरियन फूड मला तर आवडतं, जे फलाफल, हमूस, पण त्यांचा रॅप पण अप्रतिम होता. आणि त्याचबरोबरीने आपण जो द्राक्षाच्या पानांमधला एक वेगळा प्रकार खाल्ला तोही सुंदर होता. आणि येस, इथला तो लेमन आईस टी पण वेगळा होता. आपल्याकडे थोडा गोड मिळतो, असा गोड न असता लेमन आणि आईस असंच होतं. फार सुंदर होता तो पण.
This is a wine train का? म्हणजे काय त्या
Wine train, Napa Valley wine train. So ही वेगवेगळ्या वायनरीजला थांबते, तुम्हाला वेळ देते की तुम्ही तिथे टेस्टिंग करायचं आणि वापस या ट्रेनमध्ये बोर्ड करायचं.
हो. हां. हां.
Now another speciality of it is की ही विक्टोरियन एरासारखी आतमधून पूर्ण म्हणजे तशी सुंदर आहे.
O. हां.
म्हणजे तिथलं वॉलपेपर आहेत आणि म्हणजे टी टेबल्स आहेत अँड then they serve.
या गावाचं नाव आहे ओकविल आणि इथलं एक ग्रोसरी स्टोअर कम बेकरी खूप फेमस आहे. आपण ती बघायला जाणारच आहोत, पण त्याआधी तुम्हाला अशी छोटी छोटी द्राक्ष दिसत आहेत का? काळी अशी द्राक्ष थोडीशी मला दिसत आहेत, थोडी थोडी. तुम्हाला दिसत आहेत का सांगा. हे इथे तुम्हाला वाईन टेस्टिंगसाठी बॉटल्स आहेत, इकडनं तुम्ही वाईन टेस्ट करू शकता. आणि हे ते पूर्ण छान जागा आहे, ब्युटिफुल वायनरी. आपण मागे ऑस्ट्रेलियाला जेव्हा गेलो होतो तेव्हा आपण नुसत्या वाईन्स पाहिल्या होत्या, पण इथे ॲक्च्युअल वाईन टेस्टिंग आणि वायनरी आहे जी आपली ऑस्ट्रेलियामध्ये मिस झाली होती, ती आता आपल्याला इथे बघायला मिळते. म्हणजे ग्लास घ्यायचा, इकडे वाईन भरायची, तुम्हाला हवी ती वाईन येणार, परत तुम्ही टेस्ट करून पुढे जाऊ शकता.
Slide that in there, have your glass underneath, and you got one ounce, two and a half ounces.
So हे म्युझियम आहे. बघूया या म्युझियममध्ये काय काय बघायला मिळतंय आपल्याला. I think so wine रिलेटेडच असणार आहे हे म्युझियम. ज्याला खूप काही माहिती असेल या म्युझियमविषयी तर प्लीज आम्हाला सांगा कमेंट बॉक्समध्ये की हे नक्की काय आहे. I think so हे वाईन यार्ड्स आणि वायनरीबद्दलचंच म्युझियम आहे. Let's go, त्यांचा इतिहास काय काय आहे हे बघूया. बघायला तरी खूप छान वाटतंय.
वाव, सगळ्या वाईनच्या बाटल्या आहेत, त्यासाठी लागणारी जी हत्यारं आहेत ती सगळी आहेत. वा वा. ही त्यांची बेकरी आहे जिथे सगळं नॉन अल्कोहोलिक आणि वेगवेगळे जॅम्स आणि मामलेट्स आणि असं बरंच काय काय मिळतं. असं म्हणतात की इथलं चीज वगैरे तर आहेच, पण इथला पिझ्झा खूप सुंदर असतो. ही वेगवेगळ्या प्रकारची चीज, इथली बेकरी आणि breads, salad, salad dressing. Wow. आणि यांचे मर्चंडाईज पण आहेत बहुतेक सगळे. सगळे स्पायसेस, चॉकलेट, हे सगळे मर्चंडाईज जे वाईन रिलेटेड आहेत किंवा नॉर्मल आहेत. मेपल सिरप, त्याचे पण किती वेगवेगळे प्रकार आहेत बघा. आणि प्लस ते वाईन्स आहेत. हो, सो हा सगळा पट्टा वायनरीजचाच आहे वेगवेगळ्या ना. काही फॅमिली वायनरीज आहेत तर काही जशी हे
सो ही जी प्रिझनर नावाची वाईन आहे, that is Snoop डॉगची.
हां, Snoop Dogg, okay.
Snoop Dogg नावाचा आर्टिस्ट आहे.
अच्छा, ओके ओके.
सो
स्नूप डॉग नावाच्या आर्टिस्टची ती वायनरी होती. हे रेमंड आहे. सो या सगळ्या वेगवेगळ्या वायनरीज आहेत. आपण एक मगाशी तर वायनरी पाहिलीच, माझ्या वायनरी म्हणजे वाईन टेस्टिंग आणि ते ग्रोसरी शॉप पाहिलीच. आता आपण अजून एका वायनरीमध्ये जाणारच आहोत.
Indian Nepalese cuisine आहे, Himalayan Sherpa kitchen. Wow, छान छान बुटिक्स आहेत जिथे छान कपडे आहेत. बापरे, दुकानाचं नाव पावती. वा, काही घ्यायच्या आधीच पावती.
हो, ज्युल ज्वेलरी शॉप आहे ना
हो, ज्वेलरी शॉप आहे पावती नावाचं.
इथे मध्ये, I think fountain आहे
हो, पावती द्याल का विचारायलाच नको, तसंही ते देतीलच आपल्याला.
आणि आपण त्याची पोच पावतीही देऊ.
पावती, वा वा वा, क्या बात आहे.
वा वा वा.
वा, बिल्डिंग किती सुंदर आहे, ग्रीन.
ही this is historical building.
हो, आणि ही हा आर्ट गॅलरी वगैरेच वाटते.
मस्तपैकी. हे आणि
आता काय म्हणतो ते.
कॅस्टेलो दी आमोरोसा या वायनरीमध्ये आपण आलोय. So let's see. मगाशी जी वायनरी होती त्या वायनरीमध्ये तुम्हाला वाईन टेस्टिंग करणं कंपल्सरी होतं आणि आम्हाला काही वाईन टेस्ट करायची नव्हती, आम्हाला वायनरी बघायची होती. सो आता आपण बेरिंजर नावाच्या वायनरीमध्ये आलोय. Let's try the luck over here. कॅसलसारखी बांधलेली ही वायनरी आहे आणि अम, थांबा, थोडा सन आहे, सो तुम्हाला दिसणार नाही, एक दोन मिनिट द्या तर मी चालतेच आहे. Yes, there you go. ते ॲक्च्युअल चेस पण मांडलाय आणि त्यानंतर हा वायनरीचा अख्खा हम्म, ती जागा आहे. And this is the castle type winery. Wow, एकदम हॅरी पॉटर फील आला ना. So this is this winery. इथे कारंजा आहे, इथे बसून तुम्ही वाईन टेस्ट करू शकता. सो आपला आज हा Napavalley डे आहे असं आपण म्हणू शकतो की इथे आपण वेगवेगळ्या वायनरीज पाहिल्या अ, जाताना रस्त्यात, त्यानंतर अ, वेगवेगळ्या अ, जागा पाहिल्या, रेस्टॉरंट्स पाहिल्या जिथे बसून लोक वाईन टेस्ट पण करतायत आणि जेवतायत सुद्धा. त्याच्यानंतर आपण मगाशी ते ओकविल पाहिलं होतं, त्याचप्रमाणे इथे आता हे वेगवेगळं सगळं आहे. थोडा सन आहे, अपोजिट आपण आहोत म्हणून हम्म, आहेत सन, पण इथे खूप सुंदर जागा आहे. माझा हात दिसत असेल, मी तुम्हाला दिसण्यासाठी थोडं ट्राय करते. खूप सुंदर जागा आहे, तुम्ही बघू शकता, शांत निवांत. हे इथे एक छान विंटेज कार पण आहे.
It's beautiful space. अजूनही आपल्याला हॅलोविनचे हे सगळे अं, काय म्हणतात त्याला, भोपळे जिकडे तिकडे बघायला मिळत आहेत. आणि या वेगवेगळ्या बेरीज पण आल्या आहेत बघा इथे. ही आतून वायनरी अशी दिसते, ती वायनरी ॲक्च्युअल तिथे आहे आणि हे शॉप आहे. ही आपल्याला पेरिंजर वाईन, मग त्याच्या सगळ्या मर्चंडाईज सगळं दिसतंय. मग हे वेगवेगळे वाईनचे ग्लासेस पोर करण्यासाठीचं, ही फायर प्लेस, खूपच छोट्या छोट्या वाईनच्या बाटल्या आहेत. <laughs> हे इथलं पुस्तक, हे वाईनचे ग्लासेस. वाव, एकदम ब्रिटिश काळातलं आहे ना.
Interesting. I did not know that.
आणि इथे जे वाईन टूर घेतात त्यांच्यासाठी तो बघा, तो सगळी माहिती देतोय. ही सगळी झाडं आहेत आणि टेबलवर वाईन टेस्टिंगही आहे आणि वाईन टेस्टिंग नंतर इथली सगळी माहिती आणि ते सगळं आहे. आणि आज इथला दिवस खूप सुंदर असल्यामुळे हे सगळं आपल्याला छान बघताही येतं. ही old winery tasting room gift shop आहे. सो let's go, बघूया काय काय. हो, जिंजर ब्रेड, बॅग्स, वेगवेगळ्या हॅट्स.
कॅबर्ने सॅव्हियॉ हे ह्या जातीचं नाव आहे आणि ह्याच्या वाईन्स, रेड वाईन बनवली जाते आणि त्याचा हा मळा आहे. त्यांनी इथे ठेवला आहे दाखवायला, जवळनं दाखवते तुम्हाला. दिसायला बेरीज सारखी दिसतात, पण ही पण एक द्राक्ष आहेत एका प्रकारची. घडच्या घड लागलेत बघा इथे. So this is Cabernet Sauvignon. असं वाटतं ना या बेरीज असा रंग दिसतो.